नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती जी 17,000 पदांची जाहिरात येणार आहे ना मित्रांनो, ती आचारसंहितेपूर्वीच, आता महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहेत मित्रांनो, आचारसंहिता लागणार आहे, तर त्याच्या अगोदरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जून जुलैपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन आहे. आता भरपूर उमेदवारांचा प्रश्न होता वयोमर्यादा, तर त्याचाही काही ना काही 100% अपडेट येणारच आहे मित्रांनो. ओके, आता पोलीस भरतीला किती जागा आहेत, कारागृहाला किती असणार आहे, SRPFला किती, चालकला किती, त्याचा अपडेट तुम्ही दिलं नाही सर, तर त्याचा अजून अपडेट काही आलेलं नाही आहे. तर रिक्त पदांची जी माहिती येत आहे त्याचं मी अपडेट तुम्हाला देतच आहे मित्रांनो. आता आपण ही माहिती बघत आहे ना मित्रांनो, सकाळ न्यूजपेपरच्या वेबसाईटवर ही माहिती प्रसिद्ध झालेलं आहे. इथं त्यांनी सांगितलेलं आहे की जेल पोलीसला किती जागा आहेत, SRPFला किती, पोलीस शिपाईला किती जागांची त्यांनी आकडेवारी तर प्रसिद्ध केलेलं आहे. जवळपास याच्यामध्ये थोडंफार चेंजेस होण्याची दाट शक्यता आहे. ओके, तर जेल पोलीस म्हणतात तर 1900 जागा संपूर्ण महाराष्ट्रात 1900 जागा आहेत आणि इथं यम पडल्या मित्रांनो, तर ॲक्च्युली SRPF पडायला पाहिजे 4800 आणि पोलीस शिपाईचे 10,300, असे एकूण 17,000 पदांची भरती होणार आहे. तर यामध्ये थोडंफार चेंजेस होण्याची दाट शक्यता आहे. ओके मित्रांनो, तर सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, जाहिरात कधी पण पडू शकते, वयोमर्यादेचा काही ना काही अपडेट 100% येणार आहे मित्रांनो. तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा, उन्हाळ्यामध्येच आपली भरती होणार आहे मित्रांनो. ओके, तर त्यानुसार प्रॅक्टिस पण तेवढंच गरजेचं आहे आणि लेखी परीक्षेची पण तयारी तेवढेच गरजेचं आहे. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस शिपाई, SRPF police, police शिपाई चालक, रेल्वे पोलीस, जेल पोलीस या सर्व परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला पुस्तक लागणारच आहे मित्रांनो. तर या पोलीस भरतीसाठी एक महत्त्वाचं पुस्तक आहे, पोलीस भरती परिपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या पुस्तकमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, पोलीस शिपाई चालकचे जे महत्त्वाचे प्रश्न ना ते महत्त्वाचे प्रश्न, मराठी व्याकरण, अंकगणित या सर्व गोष्टींचा या पुस्तकमध्ये समावेश आहे. तर परीक्षेला जाता जाता एक महत्त्वाचं पुस्तक आहे आणि बेस्ट सेलर आहेत मित्रांनो, महत्त्वाचं पुस्तक आहे, IMP notes आहेत. तर राजकुमार सरांचा पुस्तक आहे, यशोदा पब्लिकेशन या नावाने हे पुस्तक प्रसिद्ध आहे. तुमच्या जिल्ह्यात हे पुस्तक अवेलेबल होत नसेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे पुस्तक उपलब्ध करून देईल. महत्त्वाचं पुस्तक आहे मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे असणे गरजेचं.